KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण, गीते वेदी पूर्ण, अनन्य होता या शरण, खचित टळे जन्म मरण, पिता पदाती हृदये शांती, नाथ वदती कृष्णपदी उमा, आरती करू तुझ.
मुरूम शहरात श्रीमद भागवत कथेचे आयोजन, फुगटे परिवाराचा पुढाकार. मुरुम, तारीख एकोणीस. शहरात दिनांक सोळा मे ते बावीस मे दोन हजार चोवीस या सात दिवसाच्या कालावधीत डॉक्टर मुकुंद महाराज गोंदीकर यांच्या मधुर वाणीने श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून यासाठी शहरातील फुगटे परिवाराने पुढाकार घेतला आहे. कैलासवासी वसंतराव बळीराम फुगटे व कैलासवासी सुमित्रा महेश बिरादार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शहरातील फुगटे परिवाराच्या वतीने स्वगृही या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. दुपारी दोन ते सहा या वेळेत भक्तिमय वातावरणात संपन्न होणाऱ्या श्रीमद भागवत कथेचे श्रवण करण्यासाठी महिला भगिनींचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे. भागवत पुराण हे हिंदू धर्मातील अठरा पुराणापैकी एक आहे. या पुराणात एकूण अठरा हजार श्लोक आहेत. भागवत पुराणाचे लेखक महर्षी वेदव्यास मानले जातात. श्रीकृष्ण भगवंतांच्या विविध कथाचे सार म्हणजे मोक्ष प्रदान करणारे श्रीमद भागवत महापुराण होय. या पुराणात भगवान श्रीकृष्ण सर्व देवतांचा देव किंवा स्वयं भगवान म्हणून वर्णन केले आहेत. दिनांक सोळा पासून संपन्न होणाऱ्या या सोहळ्याला मुरुम शहरातून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे. दगडूपंत फुगटे, जयवंत फुगटे, विजयकुमार फुगटे, भगवानराव फुगटे, दिगंबर फुगटे, महेश बिरादार, रोहिदास बोळे, सुनंदा बोळे, छाया फुगटे, सुजाता फुगटे, अनुपमा फुगटे आदी सह समस्त फुगटे परिवार हे सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी परिश्रम घेत आहेत. शहरातील भाविकांनी कथेचे लाभ घेण्याचे आवाहन फुगटे परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे.
रामसेतू आहे. दोन समुद्राचं मिलन त्या ठिकाणी झालेलं आजही रामसेतू या ठिकाणी पाहायला मिळतो.
प्रभू रामचंद्राला पाठीशी आशीर्वाद पाहिजे म्हणून चार धामापैकी एक धाम रामेश्वरम या ठिकाणी स्थापन केला. बारा ज्योतिर्लिंगातले एक ज्योतिर्लिंग आहे, चार धामातलं एक धाम आहे रामेश्वरम धाम. राम रावण युद्धाला सुरुवात झाली. बिभीषण रामचंद्राला येऊन मिळालेले आहेत. आता शक्ती लक्ष्मण रणाली. काय सांगावं? याच ठिकाणी आता द्रोणागिरी पर्वताची वल्लरी पाडण्यासाठी हनुमंतराय गेले, पर्वती घेऊन आलेच. द्रोणागिरीवरची वल्लरी पाडली, लक्ष्मणानं इंद्रजिताचा घात केला, कुंभकर्णाचा घात प्रभू रामचंद्राने केला. आणि आता राम रावण युद्धामध्ये आता एक बाणे राम बाण सोडला, रावणाचं डोकं उडालं, दुसरं तयार, दुसरं उडालं, तिसरं तयार. नऊ डोके उडले. बिभीषण उडाला, नाभीमध्ये अमृताची कुपी. निर्वाण बाण धनुष्याला लावला पहा, आ कर्ण प्रतिज्ञा उडली आणि आता अमृताच्या कुपीचा नाश व्हायचा उशीर. सर्व देवांनी एक जय जयकार केला, प्रभू रामचंद्र भगवान. रावणाचा नाश केला. पळत गेलेले हनुमंतराय सीतेला वचन दिलं, रामचंद्रानं रावणाचा वध केला. सीतेच्या मुखातून आशीर्वाद, चिरंजीव भव. सात चिरंजीवामध्ये हनुमंतराय चिरंजीव बनले होते. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. तसं जर पाहायला गेलं तर लंकेवर अधिकार प्रभू रामचंद्राचा, रावणाचा वध केला. मग वचन बिभीषणाला दिलं होतं, गादीवर बिभीषणाला बसून दिलं. आणि आता प्रभू रामचंद्र अयोध्येत आले. वशिष्ठाला सुवर्ण मुकुट प्रभू रामचंद्राच्या मस्तकावर ठेवून सांगितलं, आजपासून अयोध्येचा राजा राम झाला. आणि या ठिकाणी रामराज्याला सुरुवात झाली. रामराज्यात कोणी दुःखी नव्हतं, पण रजकानं कलंक लावला. प्रभू रामचंद्रानं सीतेचा त्याग केला. पहा, सातवा महिना सीतेला लागलेला. वाल्मिक ऋषीने सांभाळ केला. दोन मुलं जन्माले, लव आणि कुश. पाच वर्षानंतर रामचंद्राला आठवण सीतेची झाली. अश्वमेध यज्ञाचा घोडा सोडला. जो घोडा मुलांनी अडवला. लवकुश एका बाजूला, राम लक्ष्मण एका बाजूला. युद्ध कोणाचे? पिता पुत्राचे. ज्या घरात सुरू नसेल मोकळ्या म्हणून सुरू करा, रामापासून चालू करा. राम रायाचा बाण वाया जात नव्हता. आज एकही बाण काम करीन. लवानं निद्रास्त्र सोडलं, रामचंद्र आणि सर्व सैन्य झोपी गेलं. राम वा रे वा राम.
रामाचे कपडे घातले रामानं, लक्ष्मणाचे कपडे घातले कुशानं. हनुमंतराय उडीतच गेले. सीतेला वाटलं रामचंद्राने डोक्याचा पदर सारखा केला. आई तू आम्हाला लाजलीस? बाळांनो, हे कपडे रामाचे लक्ष्मणाचे, वैरी राम पराभूत केला. राम वैरी नाही तुमचे. आई कोण आहे ग? हे मी तुम्हाला आत्ता सांगू शकत नाही, वाल्मिकी ऋषी आल्यावर सांगते. याला म्हणतात मर्यादा. पतीचं नाव मुखातून येऊ दिलं नाही की नातही सीतेनं सांगितलं नाही. खरं सांगा आता, इथं तुमची आमची सीता असती तर आ तोंड फाडून सांगितलं असतं, पिंट्या ते तुझे पप्पा आहे बरं. सहबारी त्या पप्पाला खरवड त्या मम्मीची. नंद नंदन गोपाला, वसुदेव नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. गोपाला.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.